स्वामी विवेकानंद तीर्थाटनासाठी निघाले. ते वृंदावनला पोहोचले. वृंदावन हे ठिकाण त्यांना पाहता क्षणीच आवडलं. श्रीकृष्णाचा सहवास लाभलेलं वृंदावन त्यांच्या मनाला आनंदी करत होतं. आपणही कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा. तिथलं निसर्ग सौंदर्य पाहून ते अतिशय आनंदी झाले. तिथे भरपूर गायींचा वावर होता. त्यांची सुंदर वासरं निर्भयपणे फिरत होती. संपूर्ण परिसर त्यांनी नजरेत सामावून घेण्याचा प्रयत्न केला. आपली दृष्टी तिथे फिरवल्यावर त्यांना जाणवलं की श्रीकृष्णाचे हे वृंदावन अजूनही किती प्रसन्न आहे. लहानपणी वाचलेल्या, कानावर पडलेल्या श्रीकृष्णाच्या लीला देखील त्यांना आठवल्या. तिथेच काही काळ थांबावं असं त्यांना वाटत होतं. राधाकुंडावर ते स्नानासाठी गेले. स्नान करण्याआधी त्यांनी आपलं वस्त्र स्वच्छ धुतलं. तिथेच असणाऱ्या एका झाडावर ते वाळत घातलं. त्यानंतर ते स्नान करण्यासाठी पाण्यात उतरले. थोड्या वेळाने ते स्नान करून पाण्यातून बाहेर येऊ लागले तर त्यांना एक गोष्ट जाणवली. त्यांनी वाळत घातलेलं वस्त्र त्या जागी नव्हतंच. एक माकड ते वस्त्र घेऊन बसलं होतं. स्वामीजींना प्रश्न पडला की आता वस्त्राशिवाय पाण्याबाहेर कसं पडायचं? तसा तो भाग निर्जन होता, आसपास फारशी माणसं नव्हती. त्यांनी त्या माकडाला खूप विनंती करूनही त्याने ते वस्त्र परत केलं नाही. आता काय करायचं असा स्वामीजींना प्रश्न पडला. इथे मदत करायला सुद्धा कोणी येऊ शकत नव्हतं. बरं, पाण्यात तरी किती वेळ उभं राहणार? अखेर स्वामीजींनी ठरवलं, ते तसेच पाण्याबाहेर आले. काही वेळाने का होईना आपल्याला वस्त्र मिळेल असा त्यांनी विचार केला. पाण्यातून बाहेर पडून ते तिथल्याच रानामध्ये फिरू लागले. वस्त्रही नव्हतं, स्वामीजींना भूकही लागली होती, पोटात काहीच नव्हतं. या विचारातच ते चालत होते. थोडं अंतर चालल्यावर स्वामीजींना कोणीतरी आवाज दिला. आवाज ऐकताच स्वामीजींनी वळून पाहिलं. एक व्यक्ती त्यांच्याकडे चालत आली. जणू काही स्वामीजींच्या मनातलं ओळखल्यासारखं त्या व्यक्तीच्या एका हातात वस्त्र होतं आणि दुसऱ्या हातात खाऊ होता. स्वामीजींना आश्चर्य वाटलं. त्या व्यक्तीने स्वामीजींना विनंती केली की त्यांनी खाऊचा आणि वस्त्राचा स्वीकार करावा. स्वामीजींनी विनंती मान्य केली. त्यांनी वस्त्र परिधान केलं. स्वामीजी पुन्हा त्या व्यक्तीशी बोलायला जाणार तर ती व्यक्ती तिथे नव्हती. ती कुठे गेली कोणास ठाऊक. स्वामीजींना आश्चर्य वाटलं, आनंदही झाला. ते या विचारात होते की कोण कधी कोणत्या रूपात भेटेल काही सांगता येत नाही. असा विचार करत पुन्हा ते त्या झाडापाशी आले. त्यांनी पाहिलं तर त्यांना अजून एक आश्चर्याचा धक्का बसला. त्यांचं वस्त्र माकडाने पळवण्याआधी जिथे त्यांनी झाडावर वाळत घातलं होतं तिथे तसंच होतं. त्यांना काय बोलावं कळेना. हा नेमका कोणता अनुभव म्हणायचा? परमेश्वराचं रूप वेगवेगळं असतं, आपल्या प्रत्येकामध्ये परमेश्वर असतो. हे सगळे स्वामीजींचे विचार अनुभवातूनच आले असावेत, नाही का? स्वामीजींना भावना अनावर झाल्या. आपल्या मधुर आवाजात ते तिथेच श्रीकृष्णाची गाणी गात राहिले. अशाच निरनिराळ्या गोष्टींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.